छत्रपती शिवाजी महाराज की.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? कशासाठी जायचं?
कुणाचीही वाट न पाहता गावागावात चावडी बैठका सुरू झाल्यात. manoj jarange patil यांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहायचं, मुंबईला जायचं आणि आरक्षण घेऊनच यायचं अशी गर्जना गावाखेड्यात घुमताना पाहायला मिळते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवत आहोत की गावागावात खेड्यापाड्यात कशा पद्धतीनं चावडी बैठकाला सुरुवात झाली आहे.
शब्दा Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ की.
येत्या 29 ऑगस्टला जरांगे पाटलांचा जो लढा आहे तर त्या लढ्याला ताकदीनं उभं राहायचंय, मुंबईच्या दिशेनं जायचंय आणि मराठा आरक्षण घेऊनच परत यायचंय. खऱ्या अर्थानं जी जरांगे पाटलांनी साथ घातली होती त्या साधीला कुठंतरी प्रतिसाद गावाखेड्यातनं पाहायला मिळतो आहे. गावागावातला मराठा बांधव सुद्धा ऍक्टिव्ह मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. प्रत्येक घरातून एक गाडी अशा पद्धतीनं नियोजन सध्या आखलं जात आहे. प्रत्येक गावातून एक गाडी आणि एवढंच नाही तर प्रत्येक गणेश मंडळाकडून एक गाडी अशा पद्धतीचं नियोजन गावाखेड्यात आखलं जात आहे आणि मराठा बांधवांच्या या लढ्याला बळ देण्यासाठी खरं तर या चावडी बैठकांचं आयोजन सुद्धा केलं जात आहे. त्याच्या माध्यमातून गावागावाचा जो निर्णय आहे तर तो ठरवला जातोय. कशा पद्धतीनं जरांगे पाटलांना साथ देता येईल, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहता येईल आणि मराठा आरक्षणाचा जो लढा आहे तो यशस्वी करता येईल यासाठी मराठा बांधव अग्रेसर झाल्याचं पाहायला मिळत आहे. गणेश उत्सव असला, रक्षाबंधन असलं तरी या सगळ्या पार्श्वभूमीवरती मराठा आरक्षण महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जरांगे पाटलांनी तर सांगितलंय की गणपती सुद्धा सोबत घ्या, आपापला गणपती सोबत घ्या, यंदाचा गणेश विसर्जन जे आहे तर ते मुंबईच्या समुद्रात करू अशा पद्धतीची हाक देत जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा हा लढा तितक्याच ताकदीनं उभा करण्यासाठी आव्हान मराठा बांधवांना केल्याचं पाहायला मिळतंय. जेवतं ताट बाजूला सोडा, परंतु यंदा मुंबईला चला, शेवटची संधी आणि आता खरं तर विजय घेऊनच परत यायचंय. एक तर अंत्ययात्रा परत येईल, नाहीतर मग विजयाची यात्रा, अशा दोन भूमिका जरांगे पाटलांनी या निमित्तानं मांडल्याचं पाहायला मिळतंय. मात्र जरांगे पाटील सुद्धा सज्ज झाले आहेत आणि तारीख जवळ येते आहे. सरकार खरं तर या सगळ्या गोष्टींवरती काही भूमिका घेणार आहे का? सरकारकडून या संदर्भात अजूनही कसलीही हालचाल झाल्याचं पाहायला मिळत नाही. जरांगे पाटलांनी ही तारीख अगोदरच घोषित केली होती, मात्र आता सध्या जरांगे पाटलांच्या गाठीभेटी दौऱ्याच्या माध्यमातून गावाखेड्यामध्ये खरं तर हे वातावरण पेटवलं जात आहे. मराठा बांधव या लढ्यामध्ये सहभागी होणार आहे आणि प्रचंड मोठ्या संख्येनं सहभागी होणार असल्याचं चित्र सुद्धा गावाखेड्यामधून पाहायला मिळत आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.